नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवतो एक ब्रायडलचं हेवी blouse, जे की आपल्याला हे कस्टमर आपल्या यूट्यूबवरून आलं होतं आणि याआधी मी त्यांच्या नऊवारीवरच्या सप्तपदीच्या ब्लाऊजची पण डिझाईन शेअर केलेली आहे, तुम्ही ती पण चॅनलवर जाऊन पाहू शकता. तर ही डिझाईन ज्या ताई घेऊन आल्या होत्या ना माझ्याकडे, त्या स्वतः पार्लर पण होतं त्यांचं आणि त्या टेलरिंग पण करत होत्या, blouse वगैरे पण शिवत होत्या छान छान. तर त्यांच्या ब्राईडचा blouse होता हा. तर त्यांनी हे आपल्याला मेजरमेंट वगैरे आखून दिलं होतं, म्हणजे अशा प्रकारे गळा बनवायचा आहे असं, आणि फोटो पण दाखवलं होतं, म्हणजे हे असं ह्या टाईपमध्ये बनवलं तरी पण चालेल. हे हेवी ब्रायडलचं blouse होतं. तर ती डिझाईन आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि पूर्ण बारकाईने बघायचा आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मी हा व्हिडिओ थोडासा मोठा बनवला आहे, कुठेही जास्त स्किप वगैरे केलेलं नाही आहे, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गोष्ट ही बारकाईने मला सांगता येईल यासाठी, म्हणजे हा आकार वगैरे कसा द्यायचा काय. तर इथं बघू शकता मी आपला जरी थ्रेड घेतलेला आहे आणि डबल ताडची डबल याची जी सुई असते ना डबल धाग्याची ती घेतलेली आहे, किंवा तुम्ही जरी थ्रेडची पण घेऊ शकता. आणि त्यानंतर इथे एक सिंगल असा चेन स्टिच देऊन घेतलेला आहे आणि आता त्यानंतरच त्याच्या शेजारी एकदम चिटकून मी अजून एक चेन स्टिच जो आहे तर तो देऊन घेते, जेणेकरून लुक जो आहे ना तर तो एकदम छान यावा यासाठी. आणि हे blouse आपल्याला फक्त वर्क करून द्यायचं होतं, स्टिचिंग त्या करणार होत्या. तर इथं त्यानंतर आता आपण पूर्ण जसं आपण ज्या शेपमध्ये आपल्या पहिला चेन स्टिच दिलेला आहे, म्हणजे ज्या शेपमध्ये आपण गळा आखला होता त्या शेपमध्ये आपण पहिला चेन स्टिच देऊन घेतला, त्यानंतर दुसराही त्याच बरोबर त्याच्या शेजारी एकदम परफेक्ट मापानं देऊन घेतलेला आहे, कुठेही गॅप सोडायचा नाही आहे दोन्ही चेन स्टिचच्या मध्ये. आता त्यानंतर चेन स्टिच देऊन झालं, आता त्यानंतर घेतलेले आहेत मी शुगर बीट्स आणि इथं शुगर बीट्स जे आहेत ना तर ते मी परिसो ब्रँडचे घेतलेले आहेत. खालच्या साईडला जो धागा यूज करते मी, म्हणजे आपण ज्या धाग्याने विणतोय तर तो मशीनचा गोल्डन कलरचा थ्रेड आहे. खूप जणींच्या कमेंट असतात, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा, मी प्रत्येक डिटेल्स तुम्हाला शेअर करत असते, तर त्यासाठी. त्यानंतर आता इथं बघू शकता आपण एक साईडचं जे आहे तर ते करत आणलेलं आहे आणि आता इथं मी तुम्हाला दाखवते की हा शेप जो आहे ना तर तो कसा वळवायचा, म्हणजे काही काहींना प्रॉब्लेम व्हायला नको की तुम्ही कसं म्हणजे सरळ सरळ तर दाखवलं गळा वगैरे करताना, पण हे शेप बनवताना दाखवलं नाही, तर त्यासाठी. तर इथं तुम्हाला दिसतच असेल मी बरोबर एकदम हळूहळू हा शेप बनवतीये, म्हणजे इथं तुम्हाला जास्त मणी टाकायचे नाही, दोन दोन टाकायचे आणि एकदमच काठावर गेल्यानंतर एकच टाकायचा आहे, एक एक टाकायचा आहे, जेणेकरून आपला शेप जो आहे तर तो खूप छान बसतो. तुम्ही जर 3-4 मणी एक सोबत टाकले हा शेप बनवताना तर मग त्याची फिनिशिंग बिघडते, मणी लूज पडतात आणि मग तिथे झोळ पडतो आणि मग सगळं डिझाईनचं जे आहे तर तो लुक चेंज होतो. त्यासाठी तुम्हाला इथं दोन दोनच मणी टाकायचे आहेत किंवा 3 टाकू शकता, परंतु जिथं आता इथं आकार फिरतो इथं 3 टाकून जमणार नाही, त्यासाठी इथं तुम्हाला दोन दोनच टाकायचे ना. आता इथं आकार जो देतोय ना आपण, तर इथं बघितलं असेल तुम्ही मी एकच मणी टाकलेला आहे.
डबल चेन स्टिच घेतला आणि त्यानंतर एक मणी टाकला, जेणेकरून आपला आकार जो आहे तर तो प्रॉपर बसलेला आहे, कुठेही गॅप पडलेला नाही आहे. तुम्ही इथं बघत असाल बरोबर जो आकार आहे ना तिथं आपला कुठेच गॅप पडलेला नाही आहे, म्हणजे कुठेच चेन स्टिच वगैरे दिसत नाही, एकदम प्रॉपर असा आकार बसलेला आहे. आता त्यानंतर मी इथं घेतली जरदोजी. तर ही जरदोजी तुम्ही तुमच्या याच्यानुसार कोणत्या पण शेपमध्ये कट करू शकता. म्हणजे आपण ज्यावेळेस डिझाईन बनवतो त्यावेळेस आपलं एकसारखी लागत असते, पण आपण याच्यावरती लोडिंग म्हणजे कट बीट्सचं लोड करणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला फक्त इथं एक सरळ लाईनीमध्ये जरदोजी चेन स्टिच देऊन घ्यायची आहे, जरदोजी शिवून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथं मी काय करते, म्हणजे इथं तुमच्या सुईमध्ये जेवढी जरदोजी बसेल ना मी तेवढ्या मापाचं कटिंग केलेलं आहे जरदोजीचं अशा प्रकारे. आणि आता त्यानंतर अशी जरदोजीमध्ये सुईमध्ये जरदोजी भरून घेतली आणि त्यानंतर जे आहे ना तर ते मग मी इथं बरोबर व्यवस्थित असं स्टिच करून घेते. तर हे स्टिच जरदोजीचे स्टिच जर तुम्हाला येत नसेल आणि डिटेलमध्ये शिकायचं असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा, याच्यावरती नक्कीच व्हिडिओ बनवला जाईल. हे आतली स्टिच कसं घ्यायचं असतं, जरदोजी सुईच्या मध्ये घालून त्यानंतर मग स्टिचेस कसे घ्यायचे, हे खूप जणांना प्रॉब्लेम येतो, कारण की याला खूप सगळी प्रॅक्टिस लागते, त्यावेळेसच तुम्हाला हे सगळं बनवता येईल, बिना प्रॅक्टिसचं हे जमत नाही. त्यासाठी खूप जास्त प्रॅक्टिस लागते, त्यानंतरच तुम्हाला हे बनवता येतं. तर असंच तुम्हाला प्रत्येक शेप जो आहे ना तर तो व्यवस्थितरित्या असा फिरवून घ्यायचा आहे. जसं आपण शुगर बीट्सचं दिलं ना तर सेम तसंच आपण इथं जरदोजी देखील सगळीकडे व्यवस्थित अशी अटॅच करून देणार आहोत. आणि इथं तुम्ही पाहू शकता जरदोजी आणि कट बीट्स या जरदोजी आणि शुगर बीट्स यामध्ये थोडंसं अंतर आहे, कारण की आपण जरदोजीला एकदम शेजारी घेत नाही आहेत, कारण की आपल्याला इथं याच्यावरती लोडिंग करायचं आहे कट बीट्सचं, तर त्यासाठी मध्ये थोडासा गॅप पाहिजे, तर तो गॅप एकदम थोडा पाहिजे, आपले फक्त 2 चेन स्टिच एका शेजारी बसले पाहिजे एवढाच, म्हणजे नकळत गॅप सोडायचा आहे, जास्त गॅप सोडायचा नाही आहे. आणि या प्रकारे आपल्याला आता सगळी जी जरदोजी आहे ना तर ती पूर्ण जी जेवढा पण आपला गळा आहे त्याला तुम्हाला इथं देऊन घ्यायची आहे. तर इथं पूर्ण गळ्याला आता मी जरदोजी लावून घेतली या प्रकारे. आणि इथं कट बीट्सचं वर्क जे आहे तर ते मी सुरू पण केलेलं आहे. व्हिडिओ सुरू करायला थोडंसं लेट झालं तर त्याबद्दल सॉरी. तर इथं मी काय करते, कट बीट्स घेतलेले आहेत, BBC ब्रँडचे कट बीट्स आहेत हे, तुम्ही तुमच्या इकडे जो भेटत असेल त्याप्रमाणे यूज करू शकता. त्यानंतर इथं बघू शकता मी 3-3 जे आहेत ना तर ते कट बीट्स देऊन टाकून घेते. तर शक्यतो 3च टाकायचे, 4 यानं लोडिंग जे ते खूप लांब लांब जातं आणि मग त्याचा शेप जो येतो तो लुक इतका छान येत नाही आणि 2-2 येणं खूप जवळ येतं, त्यामुळे शक्यतो तरी 3-3च टाकायचे.
कारण की आपण ज्यावेळेस शुगर बीट्सनं लोडिंग करतो ते 4-4 टाकले तरी जमतात, त्याची साईज थोडी बारीक असते आणि या कट बीटची साईज जी आहे तर ती थोडीशी मोठी असते, त्यामुळे इथं मी 3-3 टाकते. आणि इथं बघू शकता तुम्ही हा जो सेप वळतोय ना हा कसा वळतोय, इथं पण तुम्ही बारकाईनं बघा, म्हणजे तुमच्या पटकन लक्षात येईल की आपण ह्या सेपला किंवा हा आकार देताना कशा प्रकारे इथं वळून घ्यायचा. इथं मी कट बीट्स भरत होते, सुई संपली होती त्यामुळं तर ते काही तुम्हाला दिसलं नाही. आणि आता इथं बघू शकता तुम्ही बरोबर आपल्याला 3-3 अशा या प्रकारे करून घ्यायचे आहेत, कारण की सरळ लाईनला तर कोणी पण करू शकतं, परंतु ज्यावेळेस असं सेप वगैरे चेंज होतो ना तर तिथं करायला थोडंसं अवघड असतं. तर त्यासाठी मी तुम्हाला हे पॉईंट आवर्जून दाखवतीये की जेणेकरून तुम्हाला पण प्रॉब्लेम यायला नको, तुम्हाला पण पटकन लक्षात येईल की तुम्ही कशा प्रकारे करताय ते. तर बरोबर, आणि इथं तुम्हाला एकाच डायरेक्शनने मणी खाली घ्यायचे आहेत, म्हणजे ज्यावेळेस आपण मणी टाकतो ना त्यावेळेस एकाच डायरेक्शनने टाकायचे. तुम्हाला इथं दिसत असेल मी ज्यावेळेस वरती जाते त्यावेळेस फक्त थ्रेड घेऊन जाते आणि वरतून खाली मणी टाकते, म्हणजे जेणेकरून आपली फिनिशिंग जी आहे तर ती एकदम छान येणार आहे. आणि आता जे नवीन शिकतायत ना त्यांना फक्त इथं पाहून कळणार नाही आहे, कोणाला जर हे समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा ही लोडची लाईन कशी द्यायची. मी तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ बनवून नक्कीच टाकेल, त्यासाठी तुम्हाला कमेंट करावी लागेल. आणि त्यानंतर इथं मी घेतलेले आहेत शुगर बीट्स. परत शुगर बीट्सची जी आहे ना तर आता याला एकदम चिटकून आपल्याला ही लाईन देऊन घ्यायची आहे शुगर बीटची. अगोदरची जशी दिलेली आहे तशीच आता ही पण देऊन घ्यायची आहे, व्यवस्थितरित्या द्यायची आहे, सगळीकडे कुठे गॅप वगैरे सोडायचा नाही आहे. जसा सगळीकडे आकार फिरतोय तर सेम त्याच प्रकारे देऊन घ्यायची आहे. आणि मी सुईमध्ये मणी या प्रकारे भरते, तुम्ही कसे भरता मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आपले व्हिडिओज पाहून जर कोणाला काही फायदा वगैरे होत असेल ना तर ते पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. आजच मला एका ताईंची कमेंट आली की ताई मी एक व्हिडिओ टाकला होता साध्या सुईनं बुट्टीवर कसं करायचं रिंगला कापड न लावता, तर त्यांनी मला कमेंट करून सांगितलं की ताई मी तुमचं पाहून blouse बनवला, तर मला खूप म्हणजे भारी वाटलं की माझं पाहून चला कोणीतरी blouse बनवला, हे माझ्यासाठी खूप छान वाटलं मला की म्हणजे मी जे केलं त्यातून कोणाला तरी काहीतरी भेटलं शिकण्याजोगं. तर त्यानंतर आता इथं बरोबर शुगर बीटचं जे आहे ना तर ते मी सगळ्या घ्यायला देऊन घेतलं आहे. त्यानंतर मी हे खालची बॉर्डर जी आहे तिचा सेंटर काढला आणि त्या सेंटरपासून इकडे 1-1 इंच आणि इकडे 1-1 इंच या प्रकारे अंतर घेतलेलं आहे. तुम्ही 1-1 इंचावरती दिलं तरी पण चालेल, परंतु मला ते सवय लागली आहे, मला परफेक्ट मेजरमेंटच लागतं, त्यासाठी मी बरोबर सेंटरपासूनच घेत असते. आणि सगळ्या साईडनं जे आहे ना तर ते आपण बरोबर 1-1 1-1 इंच देऊन घ्यायचे. आणि शक्यतो तुम्ही पण ज्यावेळेस 1-1 इंचाचं अंतर मोजाल ना त्यावेळेस मध्ये सेंटरपासून सुरू करा, जेणेकरून दोन्ही पण साईडचे पॉईंट जे आहेत ना तर ते बरोबर येतील, कारण की ह्या गळ्याला थोडासा सेप आहे आणि त्या सेपवरतीच बरोबर आपले हे पॉईंट आले ना मग डिझाईनचा लुक अजून छान येतो. आणि बरोबर एक एक इंचावर इथं पाहू शकता तुम्ही, बरोबर मी खुणा करून घेते. तर इथं थोडीशी आत खूण केली, कारण की दोन्ही पण साईडच्या खुणा पण आपल्या मॅच झाले पाहिजेत, म्हणजे इकडच्या साईडच्या पण इकडच्या साईडच्या पण, म्हणजे डिझाईन घातल्यानंतर भारी वाटतं अजूनच. त्यासाठी तुम्हाला ह्या टिप्स जास्त कोणी सांगणार नाही, पण मी सांगते सगळ्या. तर त्यानंतर इथं 3 नंबरचे जे आहेत ना तर ते गोल्डन कलरचे मणी घेतलेले आहेत मी. आता आपण यानं वर्क करणार आहोत. तर इथं माझ्याकडून थोडेसे सुटले, म्हणजे त्याची एक लाईन सुटलेली होती आणि तिन्ही सुटली, तर ते मध्ये पडलेले आहेत, त्यामुळे पसारा थोडासा इग्नोर करा, कारण की कधी कधी होतं असं. या प्रकारे सुईमध्ये हे मणी भरून घ्यायचे आहेत आपल्याला असे. आणि त्यानंतर इथून सुरुवात करायची आता सेंटरपासून, जिथून आपला गळा सुरू झाला आहे तिथपासून आपल्याला सुरू करायचे. तर इथं बघू शकता एक मणी जो आहे तर तो मध्ये मी सेंटरला दिला, त्यानंतर त्याच्या साईडनं बरोबर दोन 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 मणी टाकत जायचे आहेत. तुम्ही एक एक टाकला तरी पण चालतं, परंतु दोन टाकले तरी पण चालतं, दोन येणी पण व्यवस्थित पॅक बसतं. आणि दोन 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 मणी टाकले, फक्त मधी एक लक्षात ठेवायचं, मधी सेंटरला एकच मणी टाकायचा जो की सिंगल, म्हणजे तो टाईटली बसला पाहिजे यासाठी. आणि त्यानंतर दोन दोन साईडनी जरी टाकले तरी पण चालतं, ते व्यवस्थितरित्या टाईट बसून जातं. तर त्यासाठी आणि ते बघू शकता या प्रकारे. आणि ह्या पूर्ण गोल्याला मला 7 मणी लागले आहेत, म्हणजे मधी एक लागला आणि त्याला राऊंड पूर्ण करायसाठी 6 मणी लागलेले आहेत. इथं तुम्ही मोजू पण शकता. आणि प्रत्येक पॉईंटवरती आपण आता जिथं जिथं ही मार्किंग पॉईंट दिलेले आहेत ना एक एक इंचाचे, तर त्या प्रत्येक पॉईंटवरती तुम्हाला सेम याच प्रकारे हे असं राऊंडचं बुट्टी वर्क जे आहे तर ते करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ खूप मोठा होतोय आवाज द्यायला पण, त्यामुळं तर तुम्हाला जी इथं जेवढं पण आपलं आहे ना तर तिथं बरोबर असे बुट्टी वर्क सुंदर असं देऊन घ्यायचं आहे. परफेक्ट मेजरमेंट घेतल्यानं डिझाईन कुठेही अशी कमी जास्त दिसत नाही, व्यवस्थितरित्या सगळीकडून सारखी येते. त्यासाठी तुम्हाला परफेक्ट मेजरमेंट हे खूप गरजेचं असतं. इथं बघू शकता मी बरोबर एक एक इंचाचं मार्किंग तुम्हाला सांगितलेलं आहे, त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. तर हे इथं या प्रकारे पूर्ण आपलं गळ्याला देऊन झालेलं आहे माझं. आता त्यानंतर इथं मी घेतलेले आहेत कट बीट्स आणि ह्या टिकल्या दिसत असतील तुम्हाला, तर ह्या टिकल्या तुम्हाला 10-20 रुपयाच्या पॅकिंगमध्ये भेटून जाऊ शकतात कुठेही शॉपमध्ये. तर आता इथं मी काय करते, एक टिकली एक कट बीट्स, एक टिकली एक कट बीट्स असं भरून घेते. तर इथं माझ्याकडून काय झालं होतं चूक, मी स्टीलची प्लेट घेतली होती, तर स्टीलवरती काय होतं ती सुई आहे ना सटकत होती, त्यामुळे मग मी इथं परत फायबरचं एक प्लॅस्टिकचं झाकण होतं माझ्याकडे, त्यामध्ये हे चेंज करून घेतलं. तर असं काही नसतं, मी कशात पण काही पण यूज करून घेत असते, वेळेला आपलं फक्त काम उरकण्याशी मतलब असतं, तर त्यामुळं पण मला डिझाईन ही प्रॉपर लागते फक्त. बाकीच्या कोणत्या पण वस्तू ज्या आहेत ना तर त्या माझ्या वर्कच्या सामानामध्ये असतात. तर त्यानंतर इथे बघू शकता एक टिकली एक कट बीट्स भरून घेतलेला आहे मी. आणि आता आपण इथं काय करतोय, सुरुवातीला एक टिकली आली पाहिजे आणि त्यानंतर एक कट बीट्स आला पाहिजे. तर या प्रकारे आपण चौकोनमध्ये चार हे देऊन घेते मी, म्हणजे बरोबर व्यवस्थितरित्या चार. तर इथं बघू शकता आता एक टाकलेला आहे मी कट बीट्स आणि एक टिकली, त्यानंतर परत दुसरं पण टाकलं आहे, परत एक तिसरं पण टाकलं आहे, एक कट बीट्स आणि एक टिकली, आणि इथं चौथं पण टाकलं आहे. तर मी प्रत्येक फुलाला फक्त चार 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 चारच हे देते, म्हणजे कट बीट्स आणि टिकली, जास्त पण देत नाही आहे आणि कमी पण देत नाही, 3 पण देत नाही आणि 5 पण देत नाही, 4च देते आहे. यानं लुक जो आहे तर तो सगळ्या डिझाईनचा सेम दिसतो आणि मग अजून छान वाटतं यासाठी. तर प्रत्येक वेळेस म्हणजे सुई संपली की लगेच परत भरावंच लागतं, तर त्यामुळे एक टिकली एक कट बीट्स, एक टिकली एक कट बीट्स असं प्रत्येक वेळेस मी भरून घेते आहे. हे थोडं भरायलाच थोडा वेळ लागतो, परंतु सुई पूर्ण फुल होईपर्यंत, कारण की कट बीट्स तर जातोच पण टिकली सुईमध्ये घुसवायला थोडंसं वेळ लागतो त्यामुळं. तर त्यानंतर परत इथं एक कट बीट्स एक टिकली, एक कट बीट्स एक टिकली अशा प्रकारे आपण पूर्ण जे आहे ना तर ते करून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला सेम याच प्रकारे जिथं जिथं ह्या दोन मण्यांच्यामध्ये गॅप आहे, ह्या दोन बुट्टींच्यामध्ये आपण एक एक इंचाचा जो गॅप सोडलेला आहे ना त्याच्यामध्ये बरोबर तुम्हाला हे असं वर्क करून घ्यायचं आहे सगळ्या राऊंड गळ्याला. इथं मी आता सगळं दाखवत बसणार नाही आहे, एवढं एक फुल दाखवते आणि त्यानंतर मग सगळं करून घेते आणि मग पुढची स्टेप तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं बघू शकता एवढं आपलं झालेलं आहे. त्यानंतर आता मी इथं पाईपचं वर्क करते, तर ते पण थोडंसं केलं होतं आणि त्यानंतर तुमच्यासोबत व्हिडिओ स्टार्ट केला. तर इथं मी शुगर बीट्स घेतलेले आहेत आणि हे कट पाईप्स आहेत. कट पाईप्स हे कट बीट्सपेक्षा थोडेसे मोठे असतात, त्याच टाईपमध्ये असतात, दिसायला पण कलर वगैरे सेम आहे, फक्त थोडेसे मोठे आहेत. आणि एक शुगर बीट्स एक कट बीट्स एक शुगर बीट्स एक कट बीट्स असं भरून घेतले. आता इथं मी काय करते, बरोबर गोल्डन मण्यांची जी बुट्टी दिली आपण आणि कट बीटची जी बुट्टी दिली ना त्याच्या मधोमध इथं आता मी एक शुगर बीट्स आणि एक जो आहे ना तर तो कट पाईप यांचं बरोबर असं पानसेपसारखं एक फूल बनवून घेते. इथं तुम्हाला दिसत असेल की कसं बनवायचं, नसेलच यातली डिझाईनमधले तुम्हाला काय काय प्रकार हा नाही कळला किंवा कोणता कोणता प्रकार हा बनवता येत नाही आहे तो मला सांगा, मी डिटेल्समध्ये त्याच्यावरती व्हिडिओ बनवेल.
कारण की आता खूप जणींना क्वेश्चन्स असणारच आहेत की हे कसं केलं तुम्ही, ते फुल कसं केलं, तर त्यासाठी तुम्ही मला डिटेल्समध्ये विचारा कमेंटमध्ये प्रश्न की तुम्हाला काय काय हे आहे प्रॉब्लेम्स आहेत, त्यावरती आपण नक्कीच सोल्युशन काढूया. तर इथं मी कधी कधी 4 पण पाईप्स टाकलेले आहेत, कधी कधी 3 टाकलेले आहेत आणि कधी कधी 5 पण टाकलेले आहेत. म्हणजे एक इक्वलच टाकलं पाहिजे, परंतु आपलं मध्ये जर जागा खूपच कमी असेल तर मग मी 3 टाकले किंवा 4 टाकले किंवा मग 5 टाकले, या प्रकारे केलेलं आहे. तुम्ही एक सलग 5 पण टाकू शकता. मी काही शक्यतो मी 5-5 जास्त वेळेस टाकलेले आहेत पाईप्स, इथं तुम्हाला दिसत असेल त्या प्रकारे. आणि तुम्ही कोणतं पण वर्क करा, स्टिचेस एकच असतो, फक्त प्रकार थोडे थोडे बदलतात. परंतु नाहीच लक्षात आलं तर कमेंट नक्कीच करू शकता, उत्तर नक्कीच भेटतं. कमेंटला उत्तर नाही दिलं तर व्हिडिओ नक्कीच बनवला जातो त्यावरती. मी प्रत्येक कमेंटवरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्कीच करत असते, परंतु थोडंफार लेट झालं तर समजून घेत जा. आणि कमेंटला उत्तर देणं, कारण की घरातलं काम वगैरे सगळं हँडल करायचं असतं, प्लस blouse पण शिवते मी, मग सगळ्या गोष्टी हँडल करायला थोडासा वेळ जातो, त्यामुळं कमेंटला प्रत्येक कमेंट वाचते मी, परंतु रिप्लाय द्यायला तितकासा वेळ भेटत नाही आहे. पण व्हिडिओ म्हणजे रिप्लाय तिथेच द्यायजोगं असेल तर लगेच रिप्लाय देऊन टाकते किंवा मग लगेच सांगत असते की तुम्हाला याच्यावरती व्हिडिओ बनवेल मी. तर त्यानंतर आता इथं मी परत 3 नंबरचेच मणी घेतलेले आहेत, जे की आपण गोल राऊंडचे फुलं जे आहेत ना बुट्टी ते बनवायला घेतले होते, तर तेच मणी घेतलेले आहेत इथं मी. आणि त्यांनी आता इथं इथं जिथं जिथं आपल्याला गॅप दिसतोय ना तिथं तिथं असं एक एक सिंगल मणी टाकून घ्यायचा आहे. आणि त्याला तुम्हाला गाठ मारायची असेल तर गाठ पण मारू शकता, किंवा मग त्याला तोच धागा घ्यायचा आणि त्याला गुंतवून द्यायचा, म्हणजे गाठ मारायची गरज पडत नाही आहे. इथं बघू शकता, असं तुम्ही करू शकता, किंवा मग या पद्धतीनं, किंवा मग गाठ पण मारू शकता. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल तिनं तुम्ही करू शकता. तर मी कधी गाठ मारलेली आहे, कधी हे केलेलं आहे. आणि तुम्हाला जिथं जिथं जागा मोकळी दिसती ना तर तिथं तिथं तुम्हाला हे प्रत्येक ठिकाणी हा एक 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 मणी टाकत जायचे, ज्याने लुक जो आहे तर तो एकदम छान येतो आणि आपली डिझाईन जी आहे तर ती भरीव वाटते. तर यासाठी तर इथं पण बघू शकता तुम्ही सुंदर, म्हणजे प्रत्येक ठिकाणी मी असा मणी टाकत चालली आणि त्याला तोच धागा घेते आणि तोच असा गुंतवून देते. तुम्हाला आपले डिझाईन्स कशा वाटतात ह्या मला कमेंट करून नक्कीच सांगत जा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. साईडला दिलेला बेल आयकॉन दाबत जा, जेणेकरून तुम्ही आपला प्रत्येक व्हिडिओ आलेला मिस नाही करणार, प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल.
आणि तुम्हाला अजून काय काय पाहायला आवडेल ते पण कमेंटमध्ये नक्कीच लिहित जा. तर इथं जिथं जिथं गॅप आहे तिथं तिथं आता मी पूर्ण गळ्याला हे असं करून घेतलं आहे. आता त्यानंतर परत इथं मी घेतलेलं आहेत कट बीट्स आणि टिकली. तर एक कट बीट्स एक टिकली, एक कट बीट्स एक टिकली या प्रकारे मी परत सुईमध्ये भरून घेते आहे. आणि इथं तुम्हाला काय करायचं आहे, जे फुलं आपण बरोबर मधी बनवले होते ना तर तेच फुलं आता तुम्हाला इथं साईडला ब्लाऊजचा बॅक पार्ट जो आहे तर तो हायलाईट व्हावा यासाठी इथं यूज करायचे आहेत. म्हणजे डिझाईनचा लुक जो आहे ना तर तो एकदम छान आणि सुंदर येईल यासाठी. तर बघू शकता तुम्ही एक कट बीट्स एक टिकली या प्रकारे आपण इथं पण बरोबर चार चारच याचं हे करणार आहोत. जास्त पण द्यायची नाही आणि कमी पण द्यायची नाही. बरोबर समोरासमोर असे दोन समोरासमोर आले पाहिजे या प्रकारे इथं तुम्हाला हे जे आहे तर ते देऊन घ्यायचं आहे कटबीट्स आणि टिकली. आणि लुक खरंच खूप सुंदर येतो. तुम्ही याचा फायनल लुक बघू शकता. आणि याचं मेन म्हणजे याचा blouse माझ्याकडे शिवायला नव्हता तर त्या स्वतः शिवणार होत्या, त्यामुळे मी हा blouse फक्त वर्क करून आपल्याला द्यायचा होता. तर त्यासाठी याचं फायनल लुक तुम्हाला मला काही दाखवता येणार नाही आहे, फक्त बॅक पार्टच दाखवता येणार आहे. तर त्यासाठी आता इथं मी सुईमध्ये भरून घेत होते एक टिकली एक कटवर एक कटमणी. तर इथं बघू शकता आपण सुईमध्ये भरून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर या प्रकारे आता इथं प्रत्येकाला गाठ मारत जायचं, तुम्हाला इथं गाठच मारावी लागते, दुसरं काही ऑप्शन नसतो. आणि तुम्हाला इथे एक लक्षात ठेवायचं आहे की ज्या एका साईडला तुम्ही जेवढं हायलाईट करताल ना तेवढंच दुसऱ्या पण साईडला करायचं आहे, म्हणजे बरोबर समोरासमोर आलं पाहिजे. असं नको व्हायला की एक साईड खूप जास्त हायलाईट झाली आहे, एक साईड खूप खूप कमी हायलाईट झाली आहे. तर जेणेकरून काय होतं, एक साईड मग खूप जास्त हायलाईट झाली ना मग ती एक साईड खूप जास्त भरलेली वाटते आणि एक साईड खूप अशी कमी विरळ विरळ वाटते. तर तसं नको व्हायला, यासाठी तुम्हाला बरोबर समोरासमोर इथं काय मेजरमेंट वगैरे घेतलेलं नाही आहे मी, परंतु अंदाजे एक समोरासमोर आलं पाहिजे या प्रकारे तुम्हाला इथं भरून घ्यायचं आहे. आता मी पूर्ण दोन्ही पण साईडचे जे आहे ना तर ते गळ्याला हे असं पूर्ण पाठीच्या बाजूला हे बुट्टी देऊन घेतलेली आहे. आणि आता त्यानंतर इथं मी स्टोन घेतलेले आहेत. तर हे छोटे छोटे स्टोन आहेत जे मी माझ्या खूप सगळ्या व्हिडिओजमध्ये दाखवलेले आहेत तुम्हाला. तर इथं मला दाखवायचं ते काय लक्षात राहिलं नाही, त्यामुळे आता तुम्हाला इथं लांबून दिसत आहेत का नाही व्यवस्थित ते माहीत नाही आहे. तर हे स्टोन जे आहेत तर ते मी फॅब्रिक ग्लू लावून घेतलेलं आहे. आता आपण जिथं कटमणी यूज केलेला आहे आणि टिकलीचं जे बुट्टे दिलेले आहेत कटमणी आणि टिकली वापरून, त्या प्रत्येक याच्यावरती आता इथं आपल्याला हा जो स्टोन आहे तर तो मधला जो गॅप राहिलेला आहे ना आपला, त्यावरती तुम्हाला प्रत्येक याच्यावरती तो चिटकून द्यायचा आहे. आणि आधीमध्ये पण तुम्हाला इथं ते चिटकून द्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून अजून डिझाईन शाईन करावी यासाठी. आणि हा फ्रंट पार्ट आहे आणि बॅक पार्ट आहे. तुम्हाला डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. कुणाला हेवी ब्रायडल blouse बनवायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता.